आणि गोपिंदनाथराव मुंडे विरोधी नेता कसा असू शकतो त्याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्राने पाहिलं ते धनंजय मुंडे पुढच्या चोवीस सालाच्या नंतर याच्यापेक्षा मोठी जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे महाराष्ट्र घडवायचं आहे शासनामधला एक प्रभावशाली मंत्री आपल्या परिसरामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय पद्धतीने ठसा उमटू शकतोय याचं उत्तम उदाहरण म्हणजे धनंजय मुंडे असेल सुरुवातीला धनंजयजी मी आपलं मनापासून अभिनंदन करतो की अभूतपूर्व संख्येने या ठिकाणी माझ्या माता भगिनी या ठिकाणी आल्या प्रचंड प्रमाणावरती उपस्थिती या सगळ्या परिसरातून लाभली आणि याच्यामुळे या जनसन्मान यात्रेचा खऱ्या अर्थाने सन्मान, सन्मान पर्रिकरांनी या ठिकाणी केला त्याबद्दल मी पर्रिकरांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आपण सारेजण दादांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुरलेले आहात मला तमाम पर्रिकरांना एवढंच अतिशय मर्यादित शब्दामध्ये सांगत आहे धनंजयजी तुम्ही काय परिपुरता सीमित नेते नाही आहात तुम्ही जीड जिल्हापुरता सीमित नेते नाही आहात मराठवाड्याच्या संताच्या भूमीचे तुम्ही नेते आहातच पण उभ्या महाराष्ट्राचे कर्तृत्व नेतृत्व म्हणून तुमच्याकडे उभा महाराष्ट्र त्या ठिकाणी पाहतोय आज आणि अजितदादानी चौदा सालामध्ये विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी तुमच्यावरती सोपवली आणि गोविंदराजराव मुंडे यांच्यानंतर विरोधी पक्ष नेता कसा असू शकतो त्याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्राने पाहिलं ते धनंजय मुंडेच्या रूपाने पाहिलं त्याचा आज अभिमानपूर्वक गुले या मी करू इच्छितो आहे काळाच्या ओघामध्ये अनेक राजकीय समीकरण बदलतात राज्यामध्ये आपण घेतलेला निर्णय बहुजनाच्या जा हितासाठी त्या ठिकाणी घेतलेला होता आणि मुंड्या तुमच्यावरती आज एक चांगल्या पैसे जबाबदारी त्या ठिकाणी सोपवली गेलेली आहे तुम्ही स्वतः हडाचे शेतकरी आहात कृषी खात्याचे मंत्री म्हणून एक वेगळा ठसा तुम्ही महाराष्ट्रामध्ये उमटवलेला आहे त्याला कृषी क्षेत्राच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहत असतो अशा वेळेला या कृषी क्षेत्राकडे अधिक लक्ष देण्याची भूमिका तुमच्या मार्फत त्या ठिकाणी घेतली गेली लाडकी बहीण नावाची योजना अजितदा दिली आज आमच्या अक्षतादाईचं या ठिकाणी उदाहरण त्या आपण पाहिलंच याच उदाहरणामधून महाराष्ट्रामध्ये किमान कोट्यावधी हो महिला भगिनी आपला नीटनेटका संस्कार त्या ठिकाणी उभा करतील एवढा विश्वास यानिमित्ताने व्यक्त करतो धनंजयजी मी एवढंच या ठिकाणी सांगतो आहे तमाम करांना मी विनंती करतो तुम्ही आता सहा जागांच्या पुरता बोला तुमच्यावरती सहा जागांपुरती सीमित जबाबदारी नाही प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला कोकणात मराठ पश्चिम महाराष्ट्रात विदर्भामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये मुंबई सारख्या शहरामध्ये सुद्धा धनंजय तुम्हाला आम्हाला प्रचारासाठी उपलब्ध व्हावं लागेल माझ्या व्यासपीठामध्ये सर्व सहकार्यांना मी विनंती करतो या धनंजयजी या ठिकाणी आले अर्ज भांड्यासाठी येतील तुम्ही सर्वांनी जर काही परवानगी दिली तर उभा महाराष्ट्र ते अशा पद्धतीने ढवून काढतील की राज्यामध्ये पुन्हा एका महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक स्थान अडचणीखाली निर्माण करण्यामध्ये आम्ही निश्चितपणाने इच्छित मी एवढंच या ठिकाणी सांगतो सांगतोय की चौदा पासून धनंजयनी टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या पद्धतीची जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली दादांची माफी मागून या ठिकाणी सांगतोय कारण ते घोषित करण्याचा त्यांना अधिकार आहे धनंजयजी पुढच्या चोवीस सालाच्या नंतर याच्यापेक्षा मोठी जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे महाराष्ट्र घडवायचं आहे महाराष्ट्राची तुमच्या नेतृत्वाचा योग्य तो विनियोग आणि उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशापर्यंत करील की शासनामाचा एक प्रभावशाली मंत्री आपल्या परिसरामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काय पद्धतीने ठसा उमटू शकतो आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे धनंजय मुंडे असेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आपल्या सर्वांनाच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र